अरे नामदेव हटाव!
नामदेव शिरगावकरचं करायचं काय? नामदेव शिरगावकरचं करायचं काय? नामदेव शिरगावकरचं करायचं काय? नामदेव शिरगावकरचं करायचं काय? नामदेव हटाव! नामदेव हटाव!
करायचं काय? घोषणा पहिले 2 मिनिटं. अरे या भ्रष्टाचारी नामदेव!
हलगी बजाव.
हलगी. पत्ता कडवा है. भ्रष्टाचारी नामदेवचं करायचं काय? या मनमानी कारभाराविरुद्ध धिक्कार असो. प्रवृत्ती नामदेवचं करायचं काय? धिक्कार. नामदेव हटाव!
नामदेव शिरगावकरचं करायचं काय? नामदेव शिरगावकरचं करायचं काय? नामदेव हटाव! नामदेव हटाव!
आज महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेला, ज्या संघटनेला 50 खेळाची मान्यता आहे, परंतु फक्त 22 संघटनेला मतदानाचा अधिकार दिला आहे. या संघटनेचे अध्यक्ष आहे महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष अजित पवार आहे आणि महासचिव हे नामदेव शिरगावकर आहे. आणि नामदेव शिरगावकर ह्या या वृत्तीला आमचा आज विरोध आहे का ज्यांनी 50 संघटनेला मतदानाचा अधिकार द्यायला पाहिजे तो दिला नाही. 22 संघटने, ज्या संघटनेमध्ये त्यांचे नातेवाईकच आहे फक्त, त्या संघटनेला त्यांनी अधिकार दिला आणि म्हणून आमची या या ठिकाणी त्यांचा विरोध म्हणून आज आमचे महाराष्ट्र कुस्तीगीर संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि कार्याध्यक्ष संदीप बापू हे भोंडवे हे उपोषणाला बसणार आहे. जर 25 तारखेपर्यंत आमच्या बाजूने निकाल लागला नाही, या खेळाडूच्या बाजूने निकाल लागला नाही, याला मान्यता दिली नाही, तर 27 तारखेला आमरण उपोषणाला मी महाराष्ट्र आजपासून त्यांचं उपोषण, पण 27 तारखेपासून पूर्ण महाराष्ट्रभर सर्व खेळाडू उपोषणाला बसेल आणि मी सुद्धा 27 तारखेला आमरण उपोषणाला या पुण्यामध्ये बसणार आहे. आणि याच्यामध्ये जे 3 नॅशनल झाले, ते गुजरात, उत्तराखंड आणि गोवा, यामध्ये जे 12 कोटी रुपये यांना मिळाले, त्या 12 कोटीचा हिशोब सुद्धा यांनी दिला नाही. तो हिशोब यांनी द्यावा. यांनी यामध्ये भ्रष्टाचार केला आहे. खेळामध्ये भ्रष्टाचार करणारे खेळाचे खरे भ्रष्टाचारी आहे आणि म्हणून आज जर आपल्याला खेळाडू तयार करायचा असेल, त्या भ्रष्टाचाराच्या हाती जर आपण या संघटना दिली तर खेळाडू तयार होणार नाही. आणि म्हणून माझी आपल्याला सर्वेला विनंती आहे की आमचा लढा हा खेळाडूसाठी आहे. कारण हा महाराष्ट्रात आज आपण पाहतो की नॅशनल गेम असो, ऑलिम्पिक असो, राष्ट्रवादी असो, राष्ट्रकुल असो, हे सर्व गेममध्ये महाराष्ट्राचे खेळाडू सातत्याने भाग घेत असतात. पण महाराष्ट्राच्या खेळाडूलाच मागं खेचण्याचं काम हे महाराष्ट्र संघटना आणि नामदेव यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. म्हणून आमचा या निषेधासाठी आज संदीप बापू अप्पा हे बेमुदत उपोषणाला या ठिकाणी बसणार आहे.
अजित पवारांकडे तक्रार का करत नाही?
आम्ही वारंवार तक्रारी केली आहे. म्हणजे मला वाटते मी 10 डाव तक्रारी केली आहे, मुरली अण्णाने केले आहे, पण अजितदादाला वेळच नाही त्या खेळासाठी वेळ देण्याकरता आणि म्हणून आम्हाला हा पवित्रा आज उचलावा लागला. हा पवित्रा आमच्या खेळाडूसाठी आहे. आम्ही सर्व खेळाडू एका जागी आलो आणि एका जागी येऊन हा लढा उभा केला.
तुमचा विरोध अजितदादांना आहे? अजितदादांना विरोध आहे का तुमचा?
आमचा या संघटनेलाच विरोध आहे का महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटना जी आहे
आंदोलन करा. दादांनी राजीनामा द्यावा का अध्यक्षपदाचा? तुम्ही भाजप बरोबर आहे. भाजप राष्ट्रवादी युती ना.
दादाकडे आम्ही अनेक तक्रारी केल्या, नामदेवच्याही तक्रारी केल्या, पण दादानी याकडे लक्ष दिलं नाही. दादानी याकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं, त्या प्रमाणात दिलं नाही आणि म्हणून या ठिकाणी खेळाडूचं नुकसान होते. जर या खेळाडूला आपण मान्यता दिली नाही तर महाराष्ट्राचा खेळाडू उद्याचा कसा तयार?
सचिवांबरोबर दादांनी राजीनामा द्यावा का, वाटतं का तुम्हाला?
द्यायला पाहिजे, कारण जर
दादांनी राजीनामा
आपण संघटना सांभाळू शकत नाही तर दादाने सुद्धा या ठिकाणी राजीनामा द्यायला पाहिजे.
अकार्यक्षम आहे का दादा?
मी काय म्हणतो की दादाने सुद्धा याच्याकडे लक्ष
अकार्यक्षम आहे का?